नमस्कार, शुभ सकाळ, शिवसकाळ. आत्ता साडेसात वाजलेत. काल मला याच टायमिंगला काल मला याच टायमिंगला एक नारळाचं रोपटं मिळालं होतं. किनाऱ्यावरती वाहत वाहत आलं होतं आणि मला ते मिळालं होतं. तर ते रोपटं मी इथेच लावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, आत्ताच सूर्य उगवला आहे, दिसतोय का? हां, आत्ताच सूर्य उगवला आहे पाठीमागे. तसंच हे गावखडीचं सुरुबन, तिथे तुम्हाला पाठीमागे दिसेल. हां, हा दिसतोय पूर्णगडचा किल्ला, हे अरबी समुद्र. सकाळी मी रनिंग करत असताना ते नारळाचं रोपटं मला मिळालं, ते मी इथे लावलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे पहा, तर मंडळी, याच्यामध्ये कुठलाही मोठेपणा नाही, पण निसर्गाशी एकरूप राहणे हे आपल्याला समजलं पाहिजे. हल्ली माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी सारं काही विसरून निसर्गाचा घात करण्यासाठी प्रयत्न करत आहे. निसर्गाचा घात ही आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. हे जरी समजलं तरी आपण निसर्गाला सांभाळू शकतो किंवा जे आपण जीवन जगतोय त्याच्यामध्ये आपण निसर्गाशी बांधील राहून आपलं जगणं सुखकर करू शकतो. चला, पुन्हा एकदा शुभ सकाळ. धन्यवाद. राम राम. काळजी घ्या.